आई आमची आई म्हणे तुला झालं काय? तो म्हणे मला विशाल नावाचा रोग झाला. सहा लाखात घुसली त्या रोगात. एक दिवस मी घरी पोहोचत होतो, साडेचार पावणे पाच झालेले होते. माझा चुलत भाऊ शेतात आलेला होता. त्यानं गाडी थांबवली. मी झोपलेलो होतो माग. विशाल, तुम्हाला आवाज दे, चुलत भाऊच. अय विशाल, म्हटलं काय? खाली. मी काच खाली केला. काय म्हटलं, काय म्हणतो तू? खाली ये म्हणे. अरे म्हटलं पण झालं काय? लय वाईट झालं म्हणे आपल्या गावात. म्हटलं काय झालं? लयच वाईट झालं रे म्हणे. अरे म्हटलं हो सांग लवकर, आता वाईट झालं म्हटल्यावर कोणीतरी गेलं. मी खाली उतरलो, काय झालं? तू त्या वरठी महाराजांना ओळखतो का म्हणे. म्हटलं हो, त्यांनी रात्री बोर घेतला म्हणे त्यांच्या शेतात. म्हटलं मग लयच पाणी लागलं रे म्हणे. अरे म्हटलं चांगलं झालं हे, यात वाईट काय बुवा? हो पण म्हणे वाऱ्या तू करून राहिला, कीर्तन तू करतो, पाणी त्यांना लागतंय काय? म्हटलं मी जे हिंडून राहिलो तुझ्या पाण्यासाठी हिंडून राहिलो का? तुला बुद्धी आहे का काही? नाही नाही म्हणे, पण मी जेवलो नाही म्हणे गाड्या रात्री. एवढं कुठे पाणी असते काय? माझे कोरड होऊन ते बागाईत. तू खाली, तू पाणी सांग. अरे म्हटलं तू काय भानावर आहे की नाही काही, मला पाणी सांगता येत नाही. एवढ्या गावचं पाणी प्याला म्हणे. भावकी काय जगू देते का महाराज नीट? म्हटलं ते काय तांब्यावर पाणी सांग नाही का, तू कशी गोष्ट करून राहिला? नाही नाही जमीन तुला सांग तू. त्यानं घरूनच नारळ हळद अक्षत ते सगळं आणलं होतं महाराज, कुंकवासहित हळदीसहित. ते नारळ मला म्हटलं घे. अरे म्हटलं खरं येत नाही, पैसे जातील तुझे. नाही नाही जमीन पाय ना. म्हटलं आपल्या एरियात पाणी क्वचित माणसांना लागतंय, त्या तुझ्या क्षेत्रात पाणी असं काही मला दिसत नाही. म्हटलं वा ड्राय एरिया आहे. तो म्हणजे तू प्रयत्न करून पागी. त्यानं खिशात हात घातला आणि पाच पाचशेच्या पन्नास नोटा नारळावर ठेवल्या. आता पाणी सांग म्हणे. त्याला म्हटलं आता थोडे थोडे झरे मला दिसायला लागलेले आहे. हे तर मला वाटलं ड्राय एरिया का वा, पण आहे पाणी पाणी पाणी. मी ते नारळ घेतलं बुवा हातात. हसू नका, अवसांचा तर पॉईंट काढायचा आहे तो. मीच उडी हाणायचो त्या नारळाच्या अगोदर, तर मला येतच नव्हतं ते. त्या नारळाच्या अगोदर मीच उडी हाणायचो. मी पुढे तो माझ्या मागे खोट्या ठोक्याला पाच सात ठिकाणं दिलं मी त्याला काढून. तो म्हणे यातला जोरदार पॉईंट कोणता आहे? आता तो बी मायात चुलत भाऊ होता नो. त्याला म्हटलं हा दोन नंबरचा पॉईंट फार चांगला आहे. पाणी आहे? अरे म्हटलं खूप पाणी आहे. तो म्हणे नुसतं पाणी नाही पाहिजे, असा पॉईंट सांग की वरठी महाराजांचा पॉईंट हाणता आला पाहिजे, त्यात त्यांचं गेलं पाहिजे आणि आपल्याला राहिलं पाहिजे.
मी हुशार माणूस महाराज, त्याला म्हटलं पाणी आहे पण तीन एक हजार फूट बोर करावं लागते हा खाली. काही सांगून राहिला म्हणे तीन हजार फूट कोणी बोर करते का? म्हटलं पाणीच तेवढं आहे पण खाली. किती खर्च येईन रे? म्हटलं साडेसहा सात लाख रुपये. त्यानं केला ना हो बोटावर हिशोब. सोयाबीनचे दोन, सोयाबीन आहे की नाही तुमच्या भागात? सोयाबीनचे दोन अन कापसाचे दीड, दीड अन दोन साडेतीन अन सोसायटी एक लाख रुपये, साडेतीन अन एक साडेचार, साडेचार का रे साडेसहा लोक खर्च येईन हो, साडेचार, साडेचारच झाले ना. इले जर फुल चार्जिंग करून दोन तीन दिवस तिकडे पाठवली तर लाखाच्या खाली काही येत नाही ते तिकडून. गेल्या वेळेस आणले होते तीन. तो म्हणे बाय मी करतो बोर, फक्त तू शेतात समजो. हा म्हटलं हे कीर्तन कोण करील? नाही नाही थांब. आलं ना ते मशीन, झाला बोर चालू, हजार फूट बोर झाला. नुसता फफुटा ता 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 अख्ख्या गावात फफुटा, पाणीच नाही. तो म्हणे पाणी नाही. त्याच्यापेक्षा दुप्पट मी घाबरलेलो होतो, पण मी दाखवायचो नाही महाराज, हा दाखवायचं नाही. त्याला म्हटलं खाली जाऊ दे, खरं पाणी खालीच आहे. दोन हजार फूट बोर झाल्यावर ते आंध्रातलं पोरग पाणी प्यायला आलं झाडाखाली. त्याला मी विचारलं बंदे क्या कंडिशन है होल की? तो म्हणे महाराज ये तो पोरा का पोरा ऐसा ही जाने वाला है. अरे म्हटलं बापा रे. त्याला म्हटलं दोनशे रुपये घेऊन मला गावात नेऊन दे, नाही तर जीव घेईल माया. मी घरी आलो, तीन हजार फूट बोर करून माझ्या चुलत भावानं पैसे मोजून दिले, थेंब पाणी नाही. झोपलो मी. तो माझ्या घरी आला. आमच्या आईला काही माहिती नाही. आमच्या आईने त्याला चहा करून दिला. त्याची अशी कब्बशी आली. अक्कल खात्यात पैसे गेल्यावर कब्बशी अशी झालते महाराज. हिंदुस्थानात असं गाव नाही जगात रतन खत्रीचं नाव नाही. तुम्ही त्यांना विचारा त्या बहादरांना. आई आमची आई म्हणे तुला झालं काय? तो म्हणे मला विशाल नावाचा रोग झाला. सहा लाखात घुसली त्या रोगात. मी झोपेलो होतो, तो माझ्याजवळ आला. झोप झोप म्हणे, झोप, थकला शीन, बरोबर आहे, पाणी पाहिलं तुया, झोप म्हणे. पण मी तुझ्या घरी शेवटचा आलो तो म्हणे, आता इथून पुढे येणार नाही. पण मी तुला हे सांगायला आलो की तुझ्या सत्यानाश होईल. कोणाला म्हणे? मला तुझ्या सत्यानाश होईल. म्हटलं माय होईन तेव्हा होईन, तू आता आजच तो बी मा माया हातून.
आता दृष्टांत ऐकून हसलात ना तुम्ही, आता प्रमाण आहे का? तापत्रये तापिली गुरु ते गिवसीती, तापत्रये तापिली गुरु ते गिवसीती,
तापत्रय तापत्रय
तापत्रये तापिली गुरु ते गिवसीती,
तापत्रय
तापत्रये तापिली गुरु ते गिवसीती, भगवे ते कोणी म्हणती तारा स्वामी, ओ भगवे दे कोणी म्हणती तारा स्वामी.
तापत्रय.